राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना ही प्रत्येक धर्मात पाच टक्के नालायक असतात, त्यांना ठेवा. आणि यां यांना समजा लय ताकद मिळाली, सत्ता मिळाली तर काय होऊ शकतं ह्याच्यावर लक्ष ठेवा. एम पी मंदसौर जिल्हा आणि त्या ठिकाणी नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस या रोजी नवली नावाचं गाव आहे आणि त्या गावातलं जे त्या एरियातलं जे पोलीस स्टेशन आहे इंदिरा नगर पोलीस स्टेशन, तिथे एक तक्रार दाखल होती एक मिसिंगची. आणि आणि थंबनेलमध्ये जी बाई ओरिजिनल बाई, ओरिजिनल नावं, ओरिजिनल स्टोरी, सत्य स्टोरी, शिकण्यासारखं भरपूर आहे. काय चाललंय फक्त डोक्यात आलं पाहिजे, बाकी काहीच नाही करायचं नाही, फक्त डोक्यात आलं पाहिजे की नेमकं काय चाललंय. ललिता बछरा नावाची युवती, एकोणीस वर्ष वयाची, लग्न बिग्न काय झालेलं नाही, ही बेपत्ता होती. तिचा आईवडील तक्रार देतात नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीसला देऊन द्या. ज्या पोलीस स्टेशन तक्रार, ते म्हणले आम्ही बॉ तपास करून सांगतो तुम्हाला, असं तसं ठीक. दोनच दिवस जात्यात. अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस या दिवशी एक मृतदेह आढळतो तिथून एक सात आठ किलोमीटर अंतरावर, त्या गावापासून, नवली नावाच्या गावापासून. पोलीस टीम राजकुमार खुनसरिया नावाचा पोलीस अधिकारी आणि त्याची टीम त्या ठिकाणी हजर होती. मिसिंग कोणती आहे रे, मिसिंग बघा, ती बाई हीच आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी ओळख पटवली, बॉडी पी एमला नेली. आता पी एमचं असं असतं पोस्टमार्टमचं, बॉडी जर जास्त खराब झाली असेल तर जागेवर पी एम केलं जातं, ज्या आहे त्या ठिकाणी डॉक्टर आणून. ती जर थोडीशी ट्रान्सपोर्ट करण्यासारखी, इकडे नेण्यासारखी इकडे तिकडं असेल, ॲम्ब्युलन्स बोलावली जाते, दवाखान्यात पी एम होतं, तिथून ॲम्ब्युलन्स डायरेक्ट त्या महिलेच्या किंवा त्या व्यक्तीच्या घरी नेली जाते किंवा स्मशानभूमीत नेली जाते. ती ॲम्ब्युलन्स आणली, त्यांनी केलं, बॉडी अख्खी पॅक केली, पाय मोकळं ठेवलं, फक्त चार बोटं इकडे चार बोटं ते लागतात पाणी घालायला हिंदू धर्मात, लागून द्या. सगळा आरूड त्याच्या घरी, आईचा, वडिलाचा, भावाचा, शेजारी पाजारी रडलं सगळं. ललिता गेली, ललिता गेली, वाईट झालं काहीतरी. म्हणले तुमचा पोलीस अधिकारी त्यांना म्हणले तुमचा कोणा संशय का? नाही म्हणले संशय कोणावर नाही साहेब, मा माझ्या पोरीला न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी हे, हे कृत्य केलं त्याला मारून टाकली. आता अठरा एकोणीस वर्षाची पोरगी म्हणल्यावर साहजिकच इज्जत सुद्धा लुटली गेली असेल, त्याला फाशी झाली पाहिजे असं तसं. ठीक आहे ठीक आहे म्हणजे मी बरोबर करतो.
हा जो पोलीस अधिकारी, तपास अधिकारी राजकुमार खुनसरिया यांनी संपूर्ण जे तो परिसरीच्या गावाचा, शेजारच्या गावाचा ह्याचा आढावा घेतला, राऊंड मारला, पेट्रोलिंग केलं, पाहिले काय वस्तू ती, खबरे सोडले, त्यांना काय तपास लागला नाही. दोन तीन दिवस जाऊन दिले. त्या ठिकाणी एक चार पाच जण माणसं होती. ह्यांचा धंदा बघा काय, तशी लोक आपल्याकडे बघायला मिळतात, ध्यानात ठेवा. भाड्याने जागा घ्यायची चार पाच गुंठ, साईडने पत्रे लावायचे, तिथंच पत्र्याचं एक जुन्या पत्र्याचं कोपाट बनवायचं, प्लॅस्टिक वेगळं, पी व्ही सी पाईप वेगळा, पत्रा वेगळा, लोखंड वेगळं, काही वाहनं बिनं जुनी एकात घेतली तर ती वेगळी, त्याला म्हणतात बांगारवाला. ही युपीचे लोक महाराष्ट्रात जास्त आहेत आता सध्या, प्रत्येक गावागणीच आहेत ही लोक. त्यांच्याकडं एक माणूस फक्त वयस्कर होता, त्याचं नाव आहे शाहरुख. त्या शाहरुख तो मालक, त्यांनी चार चौघ जण हाताखाली ठेवल्यात, इम्रान आहे, सोनू आहे आणि इजाज आहे, सगळे मुस्लिम धर्मीय. तीन जणांच्याकडं मोटरसायकली, कुठल्या एम ई टी, त्याला पिशव्या लटकावलेल्या. आणि त्यांनी काय करायचं, रोज वेगळ्या दिशेला जायचं, बंगार बिगार गोळा करून फुल लोड करून बारा वाजेपर्यंत घेऊन यायचं. ते बंगार हे जे शाहरुख आहे त्याला विकायचं, त्याच्या बदली त्याला चार पाचशे रुपये मिळायचे, असा एक प्रकार असतो. त्यात बिले काय ही आहेत, ती बंगार घेताना का काटा बिटा लय पद्धतशीरपणे मारला जातो, हे सुद्धा खरं आहे. आलं असं त्यांचं जीवन करत जातं. ही जी चौघ ह्यातली शाहरुख, इम्रान आणि सोनू हे विवाहित आहेत, त्यांचं तिथं कोण राहत नाही, पण गावाकड यू पीमध्ये त्यांचं बायका आहेत, पोरं आहेत, आणि इकडून ते पैसे पाठवायचे, म्हातारे आईबाप आहेत सगळे सगळे. आता हे ते धंदा करायला आले ते. ही चौघं जे आहेत, त्यांच्याकडे एक टेम्पो होता चारशे सात जुना, आणि त्याच्यावर एक ड्रायव्हर होता, त्याचं नाव आहे छोटू, हा हिंदू होता. हिंदू मुस्लिम अँगल कसा आहे या घटनेला बघा. तो आपलं ट्रान्सपोर्टचं काम करायचा, तो काही डोकं लावित नव्हता, पगारी सगळे मॅनेज हा शाहरुख करायचा, चाललं होतं बऱ्यापैकी. ह्यांच्या अचानक ह्या पोलीस अधिकाऱ्यांचं लक्ष केलं, त्यांना तिथून ताब्यात घेतली चौकशीसाठी. त्यांच्या घरी फोन करून सांगितलं की संबंधित, आता काय एक जणाला सांगितलं तरी त्यांना माहिती कोण कोण असतं, कोण नातेवाईक असतो, कोण बाचा असतो. काही चार मुस्लिम उचलले त्यांनी, मुस्लिम युवक धंदा करणारे, आत टाकले. ते ते मालक आहे थोडा वयस्कर शाहरुख, इतका चेचला धरून यांनी, इतका हाणला धरून, सदर महिलेवर ललिता बच्चन ही जी बॉडी मिळाली हिच्यावर तुम्ही चौघांनी अत्याचार केला, नंतर तिची हत्या केली, अशा प्रकारचं स्टेटमेंट लेखी दे, संपला विषय.
आता ही चौघ बिंबीच्या देठापासून ओरडायची, आम्ही साहेब केलंच नाही, साहेब आम्ही केलंच नाही. ज्या तारखेला घडलं किंवा आठ दिवसाचं, आता रात्रीचं बांगार चूर नाही म्हणून, वाहनं चूर नाही म्हणून आमचा सी सी टी व्ही तिथं बघा आम्ही कुठे आहे काय आहे, आम्ही केलंच नाही. ती जीव तोडून ओरडत राहिले, पण त्यांचं ऐकलं, त्यांनी कबूल जबाब काय दिला नाही. मग यांनी रिपीट करून रिपीट करून ह्या पथकाने ह्या राजकुमार खुनसरिया यांनी कोऱ्या पानांच्यावर त्यांच्या सह्या घेतल्या, अंगठ्या घेतल्या. त्यांच्यावर सर डबल गुन्हा टाकला, एक अत्याचार करायचं कलम टाकलं, एक हत्या करायचं कलम टाकलं आणि चौघांना जे जमा केलेले पुरावे त्या पुराव्यानिशी कबुली जबाबानिशी कोर्टात हजर केलं. तिथल्या कोर्टाने की आता ह्यांना घरी कळवल्यावर त्यांनी सांगितले भाऊ वकील वकील बघा आपल्याला कोणतरी काय, सगळ्यांनी बा बायांनी आपलं डाग कोणाकडे एक गुंठा जागा घेतलेली ती घरात चार पैसे असत्यान, सगळा पैसे त्यांनी वकिलाला लावला, वकील उभा केला की आमच्या ह्या चौघांचा काही संबंध नाही घटनेशी, तरी यांना उचलले बघा. कोर्टाने स सबळ पुरावे हे हे आता कोर्टाची प्रोसेस अशी आहे की ती लगेच होणारी नाही. ठीक आहे, के केस ॲडमिट करून घेतली, फौजदारी स्वरूपाची केस असल्याने जामिना वगैरेचा प्रश्न नव्हता. त्यांना रीतसर आधी पोलीस कोठडी दिली सात दिवसांची, तिथं परत सात दिवस बदाडली. पोलीस कोठडीचा अर्थच बदाडणे नाही तुम्हाला सांगतो, पण त्याला एक कायदेशीर नाव असतं, लय रिपीट करतात. तिथं केलं, शेवटी ह्या चौघांनी गुन्हा कबूल केला की बुवा, कारण ती काळी पिवळी झालती, त्यांच्या टिरी, त्यांचे तळवं आणि बर्फाच्या लादीवर त्यांना तीन तीन तास रक्त गोठायला लागायचं. आईला म्हणले आपण तर याच्या तोंड असून जायचं बा. त्यांच्या भाषेत या परवरदिगार या अल्लाह रहम कर असा प्रकार काय नाही. नबी ने कहा है तुमको जलील किया जाएगा, संयम रखना, शांतता, असं त्यांना वाटलं. आईला म्हणलं आवड काय बाबा. मग चौघात विचार केला, आपण जर म्हणलो की आपण पोलीस काय म्हणतात तुम्ही कबूल जाऊ करा आम्ही मारलं ही, म्हणलं आपण असं म्हणू की आम्ही ती कुठेतरी चालली होती शेतात, उचलून नेली, अत्याचार केला त्याच्यावर आणि तिला मारून टाकलं, या चौघांनी ठरलं. म्हणलं साहेब मारू नका, आम्हीच मारलं तिला, आम्ही शेतात चालली होती, उचलली नेली आणि अत्याचार केला तिच्यावर आणि तिला मारून टाकलं आणि जाळून पण टाकली, थोडी अर्धवट जळलेली बळी होती. पोलीस अधिकारी लगेच खुश सगळे, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, डायरेक्ट मारच बंद यांचा. परत कोर्टात. आईला म्हणले बरं झालं भाऊ, ती पुढं काही का होईना, पण आता माराचं मारापासून आपण काही मरत नाही, मी गेलं तरी काही सुट्टी नाही, तिथं कायदेशीर हत्या म्हणल्यावर काही विषय नसतो. झालं गेले कोर्ट, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. ह्या जे आत राहण्याचा कार्य त्यांनी ती कारागृहात नंतर रवानगी करण्यात आली. नंतर त्याला म्हणतात आधी पोलीस कोठडी आणि ती संपल्यानंतर न्यायालयीन कोठडी. न्यायालयीन म्हणजे तुरुंगातच राहायचं. फार फार तर जामिनासाठी अर्ज करू शकता, जामीन स्वीकारायचा का फेटाळायचा कोर्टात, केस गंभीर असल्यावर जामीन होत नाही. गेले आतमध्ये. आतमध्ये राहिले अठरा महिन्याचा कालावधी गेला. अठरा महिन्यात यांच्या घरची परिस्थिती फार बिकट झाली. त्या बायांना कुठं काम त्यांच्या बायकांना मिळत नव्हतं. तिघा जणांच्या चारही मुस्लिम होते. ह्याच्यात एक अजून एक मॅटर झाला. आता जी ललिता बछराई ही हिंदू होती, हे चौघं मुस्लिम होते. हिंदू मुस्लिम अँगल द्यायचा नव्हता पोलिसांना, म्हणून त्यांनी डोकं लावलं, अजून एका आरोपीचं नाव घ्या. त्यांना पोलीस कोठडीत असताना म्हणजे कोणाचं घेऊ बुवा, तुम्ही सांग कोणाचं घ्या. म्हणजे ड्रायव्हर कोण आहे? म्हणजे ड्रायव्हर हिंदू आहे, छोटू नाव आहे त्याचं, हां घे त्याचं नाव, तो बी आमच्या सामील होता. त्यांनी ह्यांनी त्याचं नाव घेतलं, ते हिंदू बी उचलला का. आता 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 एक हिंदू आणि चार मुस्लिम म्हणल्यावर आता अँगल येत नाही ह्याला. सिस्टीम कशी काम करते बघा. पाच जण आतमध्ये, अठरा महिन्याचा कालावधी निघून गेला. आता हा अठरा महिन्याचा कालावधी निघून गेल्यानंतर अठरा महिन्यांनी दुपारी तीन सव्वा तीनच्या आसपास ह्या नवले गावात एक विशेष विशिष्ट घटना घडली. जी ललिता बछराई जिला अठरा महिन्यापूर्वी बॉडी ती जाळली होती लोक गावकऱ्यांनी आवाज, ती डायरेक्ट एसटीतून उतारली खाली, ती थंबनेलमध्ये तीच, आणि चलत लोक तर दिवसा डवळ्या भूत बघायला लागलं बघायला लागली, काय भानगडी काय भानगडी, सगळ्या गावात चर्चा. आता फोन फोन झालं सगळीकडे, फोन फोन चालू, हे आली आली, काय आले भानगडी, ही तर जिवंत आहे. मग जाळली ती कोण, मग मेली ती कोण. ती घरी आली, बघते तिच्याच जे फोटो आहे त्याला हार घातलेला नेहीन. आईन बापान म्हणजे चटच पडली, अरे ही काय? म्हणली तुम्ही फोटो काय हे हार काय लावला, मी जिवंत आहे. म्हणले तू कुठं होती, काय काय भानगडी नेमकी? म्हणले अहो मी आठवडे बाजाराला जात असताना मला एक जणांनी उचललं आणि घेतलं. म्हणजे कोण? त्याचं नाव आता मुस्लिमाची युवक आहे, रफिक. हा रफिक पहिल्यांदा ताब्यात घेतला पोलिसांनी. पोलिसांपर विषय गेला हा. पोलिसांनी बी हँग झाली की बुवा आपण असा आता विशेष करून हा राजकुमार खुंचरिया पोलीस अधिकारी, त्यांनी तो रफिक उचलला आधी. रफिक ताब्यात आल्याबरोबर त्यांनी खरं सांगितलं. ही जी ललिता बछराई हिला पटवली होती त्या हि हिची हिने हिच्या मर्जीने खुशीने आपण शहराच्या ठिकाणी जाऊन लग्न करून मी तुला बेगम बनवतो आणि तुला सगळं सुख देतो, संसार करू, आमिष लग्नाचं दाखवून तिला तिथून उचलली. आणि ह्याचा एक हे आहे बघा कोटा, तिथं आपल्याकडं बांगल्याला फरशी बिरशी मारत असेल त्या कोटाहून येते, राजस्थान कोटा. त्या ठिकाणी एका वेश्यावासाचं रॅकेट आहे, तिथं तिला साडेतीन लाख रुपयाला विकली ह्या रफिक नावाच्या माणसाने.
ही ठोकले पाहिजेत. मुसलमान चांगले आणि वाईट यातला फरक शोधायला माणसाने शिकलं पाहिजे. आपल्याकडे अशी पद्धत चालली, बटेंगे तो कटेंगे, हा सगळेच वाईट. ते असं कुठं असतं का? म्हणजे तुम्ही सत्ताच बघा, तुम्ही राजकारण करा, तुम्ही देशाला वेठीस धरा, तुम्ही किती बी कोला, तुम्ही देशाचं संरक्षण करा, तुम्ही हिंदू धर्माचं रक्षण करा, पण फक्त सत्याने चाला. हा, असं म्हणजे पारदर्शक चाला. ते असं नाही चालत, बऱ्याच लोकांना नाही चालत ते की सगळीच नालायक, असं नसतं. मग खऱ्यानं चालायचं. तुम्ही म्हणता तसं नाही होऊ शकत. हा, तुम्ही देवापेक्षा मोठे नाही होऊ शकत. एका बाजारानं ते गेल्या बारीने आपलं ते राम मंदिर झालं होतं ना, असं हे टाकलं, व्हायरल केलं ते की प्रभू श्रीरामाला एक राजकीय व्यक्ती हाताला धरून मंदिरात नेतानी, ही बरी तर आहे का? मला ते राजकीय बॅनर सुद्धा रस्त्यावर लागतात ना, त्याबद्दल आक्षेप आहे. एक नेता नेता त्यांचा पक्षाचा प्रमुख असतो आणि हा माणूस तिथला आमदार असतो किंवा जिल्हा परिषद सदस्य असतो. जिल्हा परिषद सदस्याचा फोटो मोठा स्टाईलमध्ये असा, आणि जो प्रमुख आहे त्याचा बारीक मुंडकं असतं साईडला. हे सूट होत नाही ना. साकटाला साकट पाहिजे, नेत्याला महत्त्व आधी पाहिजे आणि तुमच्या अशा लायकी रेंजनुसार तुमचा फोटो बारीक पाहिजे. पण याला म्हणतात मानसिक दिवाळखोरी. हा, फक्त प्रसिद्धी पाहिजे, सत्ता पाहिजे, पैसा पाहिजे, पैशातून सत्ता, सत्यातून पैसा, लुटा, मी पुन्हा येईल, बसा आमच्या बोकांडी, ओके. अशा प्रकारची ही व्यवस्था आहे आणि हे थांबलं पाहिजे, अतिरेक थांबला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यांनी सरळ त्या चौघं जी आहेत त्यांचे जे घरचे आईवडील आहेत, त्यांची बायका आहेत, यांना तर लय जीव मोठा झाला की बाबा ज्या रेप केसमधील ज्या हत्येत आपले नवरा आतमध्ये आहेत, तीच बाई आता आली आणि तीच डायरेक्ट बोलते. त्या रफिकने त्याला विकली कोट्याला, तिने सोळा सतरा महिने पळून आता लय प्रयत्न केला पण तिला काय पळता आलं नाही. रफिक गेला निघून. ही हरामी, हे ठोकले पाहिजेत मुसलमान जे नीच काम करतात किंवा कुठल्याही धर्माचे असू द्या. हे चांगलं वाईट बघा, तो चांगल्या देशभक्त मुसलमानाविषयी शंका घेणं हे देवा शंका घेण्यासारखं, हे मला हे ठिकाणी सांगायचे. हीच कमतरता आहे आता. हा, आणि ही जे नवीन केस फुटलेलं गबाळ आहे ना खालीवर, यांना हे नाही आहे जय श्रीराम. अरे हे काय, आमचा राम कसा होता आम्हाला माहिती आहे ना, आम्ही हिंदूचे ना. ते असा राम आमचा नव्हता, ती वेळ आल्या होता, तो रावण वाईट काम करणाराचा नाश करणारा होता.
त्याचं आचरण बघा, एक व पत्नी एक पत्नी आणि एक वचनी हा श्रीराम होता, भाऊ होता लक्ष्मण, सगळं होतं, पुत्रप्रेम पिताप्रेम होतं. काय असं तुम्ही दाखवता ते आम आम्ही आम्हाला मान्य नाही की तुम्ही असंच बघा तर तुम्ही हिंदू. कोल नाही हा असा विषय असतो, आपल्याला टाळका हल्ल्यावर आपल्याला बोलायला लावू नका. आता ह्या घटनेमध्ये झालं बाबा, ती कोर्टात दाव लगेच इंदोर कोर्टामध्ये याचिका दाखल केली त्यांनी आणि संबंधित महिला बी तिथं गेली की जी केसमध्ये ही लोक अठरा महिने आत आहेत आणि असं आहे. मग कोर्टाने त्यांना प्रश्न विचारला ह्या चार मुस्लिम आरोपीला, तुम्ही कबुली जबाब कसं काय दिला, मग काय करायचं, मग मरायचं का म्हणले, मग मार खाऊन मार खाऊन मरायचं. आम्हाला असं वाटलं की आता म्हणजे मार तर कमी कमी मार बंद होईल ना, काय शिक्षा होईल ती होईल, मरून दे असं म्हणले. पण आपण म्हणलं बघ आम्हाला मान्य आहे. कोर्टाने त्यांची तात्काळ सुटका केली. पहिली गोष्ट यांना बरं वाटलं, थोडा उशिरा करा पण न्याय मिळाला. कोर्टाने पोलीस अधिकाऱ्याच्या पण ताशेरे ओढले, तेवढ्यानं थांबणार नाही. हा जो पोलीस अधिकारी ह्याच्याबद्दलची आत्तापर्यंत त्यांनी जी सेवा दिली राजकुमार खुंसरिया, ह्याचं हे मागितलं त्यांनी कोर्टाने, ह्यांचं कारकिर्दीचा रेकॉर्ड आणा, ह्यांचा डाटा आणा. तर ह्या माणसावर दोन हजार चौदा साली सॉरी मार्च दोन हजार चोवीसमध्ये राजकुमार खुंसरियावर एका महिलेला नोकरीला लावतो आणि लग्न करतो म्हणून अत्याचार के करून अत्याचार केल्याची म्हणजे आमिष दाखवून अत्याचार केल्याचा गुन्हा सुद्धा नोंद रजिस्टरला एफ I R होती. आता हे असं कसं चालतं आतली गोष्ट तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा पोलीस अधिकाऱ्यांचे राजकीय नेत्यांशी आतून संबंध असतात. राजकीय नेता बोले तसा हा चाले. एखाद्या दोन चार तालुक्याचा मिळून खासदार असतो, एखाद्या तालुक्याचा आमदार असतो, किंवा ठराविक मोठा एरिया आहे बाबा, एक जिल्हा आहे, ह्या जिल्ह्याचा एक मंत्री असतो. या व्यक्तीला काय वाटतं, ह्या देशाची परिस्थिती तुम्हाला सांगतो का, नुसतं महाराष्ट्राचं आणि एम पीचं उदाहरण अख्ख्या देशात की माझ्या अंडर जे क्षेत्र आहे, माझ्या अंडर जे मतदान आहे, ही माझ्या बापाची प्रायव्हेट प्रॉपर्टी, माझ्या अंडरपॅन्ट इतकी माझी जी असते ना तितकीच ही जनता पण माझी, ही मानसिकता असते. माझ्या कार्यक्षेत्रामधला विषय असे, तुझ्या कार्यक्षेत्रामध्ये लोकांनी तुला निवडून दिलाय, तू नोकरां नोकर आहेस जनतेचा, नि निवडून काय दिलाय की आम्हाला आमच्या कामकाजानिमित्त सगळ्याला काही सगळं करता येत नाही, आम्ही प्रपंच करतो, आम्ही टॅक्स भरतो, त्या टॅक्सचे पैसे असतात, ते पैसे निधी मंजूर करायचा, कामं बघायची, ते जनतेची सेवा करायची, हे लिहिलं आहे संविधानामध्ये. हे उलटं चाललं आहे बघा. ही सिस्टीम कोलॅप्स होऊन आर्मी आर्मीकडे पाच वर्ष द्यायला पाहिजे तुम्हाला सांगतो. आर्मी तितकी पॉवर आहे, आर्मी तितकी ताकद आहे, हे खादी नकोच.
हा खाकी जर खदिरा चिकटत असेल ना आणि आपल्या सर्वसामान्याचा असा खरट कार्यक्रम करत असेल तर काय उपयोग यांचा? आणि खाकी सुद्धा कशी क्लिअर चालते बघा. आर्मी आर्मीचं प्रशासन पाहिजे पाच वर्ष, त्याच्या कुठलाच पक्ष नको. आजही दहा वर्ष सत्ता भोगल्यानंतर मला असं वाटत नाही की पुढच्या वेळेस काँग्रेसचे सरकार होत नाही. हे का माहिती आहे का? पुढचा तेवढा सक्षम असावा लागतो, तो सक्षम नाही आहे. तेवढं मेकॅनिझम असावं लागतं, तेवढा संपर्क असावा लागतो, तेवढं लोकांना समाजाला वाटलं पाहिजे की हेही देश चालवण्यायोग्य आहेत, असं मला वाटत नाही तुम्हाला खरं. त्यामुळे मी कुठल्याही मी राजकारण ह्या विषयावर बोलत नाही शक्यतो, पण हे ह्याच्या स्टोरीच्या अनुसरून बोलतोय की लागे बांधे बढत्या, कुठली केस कशी हँडल करायची, कुठली केस मीडियाने उचलून धरली तर ती कशी टॅकल करायची, ती कशी. आता संतोष देशमुखची केस चाललंय, दमाटच चाललंय ना, दमाट चाललंय, निहार चाललंय, शांत चाललंय, पण समाज पाहतो आणि काय हो हाय ती बरं आहे. आता विषय असा आहे, ह्या केसमध्ये जी कारवाई व्हायला पाहिजे की पहिले ह्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करायला पाहिजे, सेवेतून बडतर्फ त्यांना ठेवा. दुसरे पण होणार नाही काय, मी सांगतो तुम्हाला, फार फार तर सक्तीची रजा होईल, पगारसुद्धा अर्ध चालू असतो. तुम्हीच करते आहात, करविते आहात. फक्त एका गोष्टीचं बाण ठेवायचं की हे पाहते आहे जनता, पाहते आहे आणि लोक जास्तीत जास्त शिक्षित झाले पाहिजे असं मला वाटतं. अज्ञानी लोकांचं काम नाही इथून पुढं, काही कळत नाही लोकांना, शिक्षित झाली पाहिजेत. महाराष्ट्रात भूतकाळात एक अशी बाया नक्कीच गेली, माझ्या हिशोबाने महाराष्ट्र पोलीसच्या दृष्टीने सर्वात शर्मेची बाब होती, ती दडपली गेली केस. ज्येष्ठ कायदे तज्ज्ञ आसिम सरोदे यांना ही केस त्यांनी स्टडी केली, त्यांनी त्या केसमध्ये इन्व्हॉल्व होते, इन्व्हॉल्व म्हणजे माहिती होती, त्यांनी मदत करायचा प्रयत्न केला होता. पोलिसांना, महाराष्ट्रातले पोलीस होते एका विशिष्ट ठिकाणचे, त्यांना एक केसचा ही सापडत नव्हता, एक रेपचा आरोपी होता, तो सापडत नव्हता. सक्षम म्हणजे लय प्रयत्न केले पण नव्हता सापडत. ठीक आहे बा, त्यांनी काय प्रयत्न केला केस सॉल्व दाखवण्यासाठी किंवा स्वतःचं हे हाय हाय करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या तुलनेत ह्या टीमने रस्त्यावरचा एक मनोरुग्ण पकडला होता. त्याला चांगला आंघोळ दोन घालून तो कपडे घातली, त्याच्या अंडरपॅड किंवा त्याचं जे वीर्य असतं त्याचे डाग, त्याचं सॅम्पल हे जी पीडिता मुलगी होती रेपची, ते मॅच करायचा प्रयत्न केला होता, ते सॅम्पल तिच्या अंतर्वस्त्रावर दाखवलं होतं. एवढं खतरनाक काम केलं होतं बरं का. आणि तो माणूस त्यांनी आत टाकला होता, तो माणूस बरेच वर्ष आत होता, त्यालाच माहीत नव्हतं की आपण आत काय आहे म्हणजे, किंवा त्याला हे कळत नव्हतं की आपण काय म्हणजे, असा प्रकार सुद्धा होता. आसिम सरोद यांच्याकडे केस त्यांनी एका बऱ्याच ठिकाणी या गोष्टीचा उल्लेख पण केलेला आहे. हे भयानक आणि हे थांबलं पाहिजे. हा देशभक्त मुसलमान, आपण इच्छा शुभेच्छा कोणाला दिली त्यांनी देशभक्त मुसलमानला, आणि वाईट कुठले ह्याच्यात हे पण तुम्हाला सांगतो. आपले मोर्चा निघाला होता, महिला कॉन्स्टेबलची त्यांनी विटंबना केली होती किंवा थोडक्यात त्यांची छेड काढण्याचा प्रयत्न केला होता, ह्याला माझ्या तीवरून आला. पाकिस्तान जिंकल्यानंतर जे किंवा भारत हरल्यानंतर महाराष्ट्रात काही ठिकाणी फटाका वाहतात, हे आणि हे ह्यांना कुठं पाकिस्तानमध्ये सोडू नका, ती भाजपवाले तरी मध्ये पाकिस्तान सोडा, सोडूच नका, ठोका, असं माझं म्हणणं आहे. हे गद्दार. हा, आतंकवादी कारवाया वगैरे असतात, त्याच्याशी जे संलग्न आहेत की ज्यांना ज्यांच्या ह्याच्यात जिहाद शिरतो ते आतंकवादी हा वेगळा विषय, तसली निवडून निवडून ठोका. अनेक ठिकाणी हत्यार लपवले जातात, फोन कॉल आज कुठं देवाणघेवाण ते काय आपली रॉ म्हणून संघटना आहे. हे भाजप आणि मोदी आहे ना, तुम्हाला सांगतो, जे इतर राष्ट्राचे संबंध आणि संरक्षणाच्या दृष्टीने माणूस एक नंबर, पण प्रत्येक नाण्याला छापाकाटा असतो, दुसरी वाईट बाजू बी असते. वाईट बाजू अशी शेतकऱ्याचा हमी भाव देत नाही, त्याबद्दल मला कांदा वाढायला लागला, टमाटा वाढला की यांनी आयात करायचं, ही नाही चालणार. हा, म्हणजे शहरवासी आता कसं आहे, खेड्यात कमी लोक राहतात आपल्या भारतात, शहरात लोक थोडी जास्त राहतात. शहरवाल्यांचं थोडंसं लक्ष ठेवायचं आणि शहरातले हुशार आहेत, खेड्यात अडाणी आहेत, अशिक्षित लोक आहेत, आदिवासी आहेत, कष्टकरी आहेत, यांना कळत नाही ना काय की मग मतदान म्हणजे काय, राजकारण म्हणजे काय, की त्यांना एवढंच कळतं की आज किती कांदे मिळणार आहेत, पाचशे पाचशेच्या किती मिळणार आहेत, तर मग तरी येते बाया, नाही तर मी येत नाही मतदानाला. आमच्याकडं तर अशी परिस्थिती आहे की पुढारी गेलं बा एक मतदान आणायला. आता पुढाऱ्यांचं कसं असतं, गाव पुढारी आपले लोकल, दोन हजाराचा रेट चालला होता सगळीकडे, याने हजार दिले, याला वाटलं हजार रुपयात आपला बाजार होईल. ती म्हातारी हातच लावीना पैशाला, नाही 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 मला जम जमत नाही. मी ठक्केला विचारलं होतं, अशी सखी म्हणती, ठक्केला विचारलं तिला पाचशे पाचशेचे चार दिल्यात, मला चार पाहिजेत. मग ते देश ते रिपोर्ट हे ह्याचं काय त्याच्या डोक्यात नसतं काय, तिला चाय मिळत ना, मला चार नोटा पाहिजे तर मी येते. आता ही म्हातारी जास्त कालवा करीन, म्हाताऱ्या माणसाला काय म्हणताय ना, अरे आजे चल आजे चल, नाही ना आईला मला बाजार नाही झालं तरी चालेल, मस आपण दडपलं ह्या पुढाऱ्याचं. परत त्यांनी दोनशे काढले, दोन चार नोटायला, चल बाबा मला आणून सोड बरं का, हां आणि तू सांग मला, मला हाताला धर आणि तू सांग कुठं बटन दाबायचे दाब, पुढरीच बटन दाबायला वाटलं झालं देशाचं, अवघड आहे असंही. त्याच्यामुळं योग्य सक्षम माणसाने हमेशा चांगलं हे केलं पाहिजे की बा असं आ वाटलं पाहिजे आतलं की परिवर्तन होईल, काहीतरी चांगलं होईल, चांगलं निष्पन्न होईल असंही. पण आपल्या देशासाठी एक देश म्हणून किंवा एक देशा नागरिक म्हणून प्रत्येकानं ठरवलं पाहिजे की ही सगळी लोक आहेत ना, चांगले वाईट शोधा, वाईट सगळीकडे आहेत, चांगल्याला महत्त्व, त्यांना चांगले लोक लय आहेत, तुम्हाला सांगतो. चांगल्याला जवळ केलं प्रत्येक वेळी संशयाने पाहणं हे चांगलं नाही. हां, त्याच्यामुळं चांगलं शोधा आणि चांगलंच होणार आहे. हां, या गोष्टीवर माझा तरी विश्वास आहे. रामकृष्ण हरी माऊली.